नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. आणि आज पण आपण झटपट बनणारी अशी एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत आणि ती रेसिपी माझी आई तुमची आजी दाखवणार आहे. तर आता आजीला बोलवूयात आणि रेसिपीला सुरुवात करूयात.
आता माझ्या मुलीने सांगितलं त्या कुठली रेसिपी मिळेल पाहायला मिळेल.
नाही सांगितलं मी, तू सांग.
हा, <laughs> आता मी तांदुळाची उकड दाखवणार आहे रेसिपी.
<laughs> हो, तिची एकदम आवडती आहे बरं का ही तांदुळाची उकड.
हा हा, मला आवडते फार आणि ती कोकणातलीच आहे, म्हणजे कोकणात सगळे भाताच्याच प्रकार असतात.
तर हा,
आता आपण साहित्य काय घेतलं ते बघतोय. 3 मिरच्या घेतल्या, 1 चमचा जिरं घेतलाय, एक तुकडा अर्धा थोडासा छोटा तुकडा आलं घेतलाय, अर्धा चमचा, अर्धा इंचाचं आलं घेतलंय, आणखीन 7-8 लसूण घेतले.
अर्धा इंच. बरं,
आता हे अर्ध बोबडं कुटायचंय,
तर कुटायला घेतल्या या हिरव्या मिरच्या. तिखट कमी खात असाल तर एखादी मिरची कमी घ्या बरं का. अर्धा इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं.
थोडं मीठ घालूया त्याच्यात.
हा, म्हणजे चांगलं कुटलं जाईल ना.
हा,
ते आई मी कुटू का?
नको
आई नको म्हणतीये, तिलाच करायचंय सगळं आज. आज माझी मदत नको ना का?
नको नको, आज तुझी मदत मी करते सगळं एकटी.
<laughs> बरं बरं.
आता सगळा संसार मी केला एवढं वर्ष, त्यामुळे येतं मला.
हो, केलास.
आता हे काढून ठेवूया आपण.
झालं का आई कुटून?
नाही, हे कुठून झालंय, हो अर्ध बोबडं झालंय, आता ते काढून ठेवते.
बर. खूप चमचमीत नाही पण तोंडाला चव आणणारा मस्त एकदम पदार्थ आहे नाही का गं आई?
हो खरंच,
आई या 2 वाट्या पाणी बाजूला काढते.
हो हो.
आत्ता पीठ भिजवताना नाही घालत आहोत, पण नंतर घालायचंय.
आता ही तांदूळाची पिठी आहे ती 1 वाटी घेतली, त्याच्यात ताकही 1 वाटी घालायचं आहे आणि हे 4 वाट्या पाणी घालायचं आहे आणि थोडं मीठ घालायचं.
ओके आई, मी ह्याचं वजन करून ठेवलंय. तांदूळाची पिठी 100 ग्रॅम आहे, ताक 100 मिलीलिटर आहे आणि 4 वाट्या 400 मिलीलिटर पाणी आहे.
हां हां, आणि पाणी लागलं अजून थोडं तर घालू आपण.
हा, म्हणजे हे 5 ते 6 वाट्या लागतं, म्हणजे ज्याला जसं पातळ हवं तसं लागेल ना.
हां हां, 1 वाटी तांदूळाचं पीठ घालते.
ओके. आणि ही बासमती तांदूळाची पिठी आहे बरं का. तुम्ही कुठल्याही सुवासिक तांदूळाची पिठी म्हणजे पीठ वापरू शकता, जसं की इंद्रायणी, आंबेमोहोर, कुठला पण सुवासिक तांदूळ घ्या.
तर हे ताक घालते त्याच्यात.
हे बघा, ताक हे इतपत दाट घेतलेलं आहे.
कॅमेरा पडत होता. आता कॅमेरा ऑफ झाला चुकून, याच्यामध्ये ताक घातलं हा एक वाटी.
आता हे 4 वाट्या पाणी आहे हे घालायचं.
आई अजून पण कसली हौस आहे तुला पदार्थ बनवायची. बरं का, आईने मला निक्षून सांगितलंय की आज पूर्ण पदार्थ तीच दाखवणार आहे.
हो, उत्साह येतो मला स्वयंपाक करायचं म्हटलं की.
<laughs> हो हो.
एरवी तू करतच असतेस. हे आता मीठ घालते एक चमचा, भरपूर एवढं.
आई सुरुवातीला आपण 4 वाटेच पाणी घालतो, सगळं पीठ एकसारखं मिक्स होईल म्हणून ना.
हो, म्हणूनच आधी पाणी कमी घालायचं. हो हो हो, मिक्स झालं पाहिजे.
हा, छान सगळं मिक्स झालं पाहिजे ना.
आता फोडणीसाठी आपण तेल घेऊ. हे 1 चमचा आणि हा 1 चमचा, बस एवढं.
पूर्ण भरून नव्हते हा चमचे, थोडेसे कमी घेतले गेलेत, म्हणजे साधारण 1.5 चमचा असेल हे.
आता हे मिरच्या आलं वगैरे कुटलेलं घालते ह्याच्यात.
हा, गरम तेलात घालायच्या कुटलेल्या गोष्टी.
वास छान आले.
मस्त आहे वास. सोनेरी करायचं का थोडंच परतायचं?
थोडंसं परतूया आणि घालूया. हिंग घालायचं मग त्याच्यात
हा, गॅस बारीक केला आता, आधी मध्यम ठेवला. आता
1 चमचा हिंग.
मिसळणाच्या डब्यातला छोटा चमचा भरून हिंग घातलाय बरं का, म्हणजे साधारण अर्धा टीस्पून हिंग होईल. करू का गॅस बंद आहे?
बंद करा. आता या कालवलेल्या पिठामध्ये फोडणी घालायची. आता हे सगळं ढवळायचं आणि शिजवायला ठेवायचं.
हा ठीक आहे, सगळं छान ढवळून शिजवून घेऊया,
मध्यम गॅस ठेवलाय. आता ते पीठ घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं.
नाहीतर गोळे होतील ना.
हा, नाही तर गोळे होतील, कारण ते हो घट्ट झाले.
हे घट्ट झालंय जरा.
थोडंसं पाणी घालायला अजून 1 वाटी.
हा, म्हणजे सुरुवातीला आपण 5 वाट्या म्हटलं ते बरोबर आहे.
हा हा, तर झाकण ठेवू आपण याच्यावर.
नाही, किती वेळ शिजवायचं आता?
आता पारदर्शक होईपर्यंत शिजवायचं.
ठीक आहे, मग एक त्याला 5-10 मिनिटं लागतील.
हा, लागते. गॅस आता बारीक ठेव, म्हणजे हळूहळू होईल, एकदम करपणार नाही.
ठीक आहे. आई उकड शिजते तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात.
हो, करूया. बोल.
हा, किती घालू आई तेल?
आता 3 चमचे घालते त्यात, चांगलं लागतं म्हणजे.
3 चमचे तेल घातलंय.
कढीलिंब घालते आता,
एक 10-12 पानं कडुलिंब आहे हा. आणि आई लसूण किती घालू?
चमचाभर घाल, तेवढा घाल.
बघ,
हा
याला जास्त लसूण लागतं ना.
हा, हो हो
लसूण सोनेरी होईपर्यंत परतून घेतो. असा सोनेरी आता रंग झालेला आहे.
हो हो, आता बास बास झाला.
पाव टीस्पून हळद घातली आहे बरं का. बास, गॅस बंद करू.
बंद कर.
एकीकडे फोडणी होईपर्यंत उकड शिजती आता.
पटकन शिजते.
हा खरंय. ही आता तुम्ही एवढी घट्ट ठेवू शकता, पाहिजे तर पातळ करू शकता. मला थोडं अजून याच्यामध्ये पाणी घालावंसं वाटतंय आई, थोडी पातळ पाहिजे असं वाटतंय. मी अजून एक वाटी पाणी घालते. हे 6 वाटी एकूण पाणी घातलंय आणि वाफ द्यायला ठेवूया. एक 5 मिनिट वाफ दिल्यावर बघा किती मस्त उकड झाली आहे, शिजली आहे व्यवस्थित. आणि आता ही गरम गरम आपण सर्व करूयात. गॅस करते बंद आणि मस्त गरम गरम उकड आपण काढून घेऊया.
उकड काढूया या भांड्यात.
फक्त तूप जिऱ्याची फोडणी थोडासा हिंग घालून केली आणि थोडीशी उकड पातळ ठेवली की लहान मुलांसाठी आणि आजारी माणसांसाठी सुद्धा सुंदर आहे नाही का हा पदार्थ, पचायला एकदम हलका.
हो, पचायला अगदी हलकी असते. फोडणी याच्यात घालते मी.
हा, चमचाभर फोडणी घातली की उकड एकदम फॅन्टॅस्टिक. उकडीमध्ये साखर घालायची असेल तर घालू शकता, पण साखर पाहिजे का नाही हा तुमचा पर्सनल चॉईस आहे. घालायची असेल तर एका बोलमध्ये साधारण अर्धा चमचा साखर घाला.
कोथिंबीर घालते. आता आपली उकड खाण्यासाठी तयार आहे.
एकदम मस्त झाली आहे, टॉप.
<laughs> वर्षा, आता याची चव बघू तुझं.
<laughs> माझं आवडतं काम नक्की.
कशी झाली? <laughs>
मस्त.
आवडेल ना लोकांना?
एकदम एकदम प्रतिम. बस एकदम सिंपल आणि
आता तुम्ही करून बघा घरी उकड.
येस, नक्की ते करतील. एकदम सिंपल रेसिपी आहे, खूपच छान झाली आहे. तर तुम्ही करून बघा ही रेसिपी आजीची. मस्त झाली उकड, एकदम झटपट आणि फर्स्ट क्लास.
हा हा. <laughs> आवडली का तुम्हाला रेसिपी?
<laughs>
आता कॉमेंटमध्ये लिहून तुम्ही मला कळवा. धन्यवाद.
कळवतील ते तुला कॉमेंट बॉक्समध्ये, त्यांना नक्की आवडेल. तर आजीने आपल्याला एकदम पटकन एक ब्रेकफास्टरेसिपी तांदुळाची उकड दाखवलेली आहे. आणि अशा झटपट रेसिपीजसाठी चॅनल बघत राहा आणि तुमचा अभिप्राय देत राहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.